अस्सल कोल्हापुरी चप्पल कुठे मिळतात माहितीये का?
चलने पे आवाज आता है.
आवाज ऐकताय तुम्ही? वाव. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि राम राम महाराष्ट्र. कसं काय, बरं आहे का? आता हे कसं काय म्हणते मी, मुंबईत आहे आणि हे असं म्हणते, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर आज ना मी तुम्हाला छान असं कोल्हापुरी चपलांचं दुकान एक्सप्लोअर करणार आहे, ते पण दादरमधलं. तर दादरमध्ये कोल्हापुरी चप्पल, अस्सल कोल्हापुरी चप्पल कुठे मिळतात माहितीये का? तर तुम्हाला यायचंय दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात की तुम्हाला यायचंय कबूतरखानाला. कबूतरखानाच्या सर्कलला तुम्ही आलात की ते हनुमान मंदिर तुम्हाला दिसेल आणि हनुमान मंदिरच्या अगदी लेफ्ट हँड साईडला डॉक्टर अँटोनिया डिसिल्वा हायस्कूल आहे आणि त्याच्या बाहेरच एक छोटंसं जय महाराष्ट्र लेदर लेदर वर्कचं असं शॉप आहे या नावाचं आणि तिथे सुंदर असे कोल्हापुरी चप्पल मिळतात. सो मी इथे फिरत असताना मला हे शॉप दिसलंय, म्हणून म्हटलं तुम्हालाही हे सगळं कलेक्शन दाखवूयात. आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सुंदर कोल्हापुरी चपलांचं कलेक्शन बघूयात. चला तर आता माझ्यासोबत मोहम्मद दादा आहेत आणि हे दुकान आहे कांबळे काकांचं. महाराष्ट्रात महाराष्ट्रीयन आहेत हे कांबळे काका आणि कांबळे काका आज नाही आहेत या दुकानात, पण मोहम्मद दादा आहेत आणि ते आज आपल्याला इकडचं छान असं सुंदर कलेक्शन दाखवणार आहेत कोल्हापुरी चपलांचं. मला सांगा दादा, स्टार्टिंग प्राइस काय रेंज आहे तुमच्याकडची?
फोर फिफ्टी से स्टार्टिंग
फोर फिफ्टीला स्टार्टिंग आहे. ओके. आणि लहान मुलांच्या चपला कितीला मिळतात?
थ्री फिफ्टी तक है,
साडेतीनशे रुपये. सो कोल्हापुरी चपलांची स्टार्टिंग प्राइस थ्री फिफ्टी आहे, थ्री फिफ्टी फोर फिफ्टी आहे यांच्याकडे. सो मला सांगा काय काय वेगळ्या वेगळ्या डिझाईनचे तुमच्याकडे चप्पल आहेत. हा काय प्राइस आहे ह्याची?
फोर फिफ्टी तक लास्ट है.
साडेचारशे रुपये. आणि एकदम चामड्याचं आहे का?
पूरा चमड़े का वो जी एकदम कोल्हापुरी.
कोल्हापुरी आहे. ओके. आणि अजून काय काय आहे?
ये ऐसा एक पैटर्न है, ये भी आपको साढ़े चार सौ तक.
साडेचारशे रुपये. ओके. आणि अजून काय डिझाईन आहे तुमच्याकडे?
ये बांधी हुई जोड़ी है,
बांधी हुई जोडी म्हणजे
हाथ काम सिला हुआ जोड़ी है.
हाताने शिवलेले आहेत.
हाँ, ये साढ़े सात सौ तक है.
बघू बघू. आणि कोल्हापुरी आहे का प्रॉपर?
हाँ, kolhapuri प्रॉपर है.
हम्म. सो ह्याची काय प्राइस आहे?
ये साढ़े सात सौ रुपये तक.
साडेसातशे रुपये. ओके. याचबरोबर अजून तुम्हाला जर कलर ऑप्शन हवे असेल ना, ऑरेंज येल्लो, तर ऑरेंज आणि येल्लो कलर मध्ये सुद्धा आहे. आणि गोंडा हवा असेल तर गोंड्याचे चप्पल सुद्धा आहेत, कोल्हापुरी चप्पल. सो याची काय प्राइस रेंज आहे?
ये सेवन फिफ्टी का है.
साडेसातशे रुपये. वाव. ह्याची हा एवढा महाग काय?
ये बांधी हुई जोड़ी है, हाथ का में चमड़े में क्वालिटी होता है इसमें.
म्हणजे बांधलेल्याची थोडी कॉस्टली आहे. ओके ओके ठीक आहे. आणि काय साईज पासून काय साईज पर्यंत आहेत तुमच्याकडे?
छः से स्टार्टिंग है साइज ग्यारह तक.
ओके. आणि हा काही वेगळा आहे का?
ये भी बांधी हुई जोड़ी,
ओके. कितीला आहे हा?
ये भी साढ़े सात सौ रुपये का. ये साढ़े सात सौ का दो लाइन है.
साडेसातशे रुपये. ओके. हे सगळे वरचे साडेसातशेचे आहेत. वरचे दाखवा ना जरा.
ये चौदह सौ पंद्रह सौ तक.
काय एवढं महाग?
ये चौदह सौ है.
का महाग एवढं?
ये एकदम ओजी चीज, एकदम मसली, एकदम एकदम ओजी है.
हम्म
कोल्हापुरी सबसे बेस्ट क्वालिटी है.
ओके, म्हणजे याला बुरशी फंगस वगैरे पकडत नाही?
पॉलिश करने का पंखा तो चमड़े में पकड़ेगा, कोई सा भी चमड़ा रहेगा.
हो का? ओके. पण अ, याला सोल लावून घ्यावा लागतो का कंपल्सरी?
सो सोल लगा लेंगे कंपलसरी तो अच्छा है, टिकने में भी अच्छा रहेगा, हर चीज़ अच्छा रहेगा.
कारण की हे गुळ सुळसुळीत असल्यामुळे घसरू शक घसरण्याचे चान्सेस असतात.
हाँ हाँ सो, सोल लगा फर्स्ट टाइम में इसको गीले कपड़े से पोंछने का, नीचे का जमीन में पड़े पहनेंगे तो स्क्रैचिंग पड़ जाएगा इसके ऊपर.
सो हम्म. अच्छा, ओके. पहिलं पाण्याने पुसायचं आणि मग घालायला बाहेर पडायचं.
हाँ,
ओके. वा. आणि अजून अ, हे दाखवा ना इकडचं. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन आहेत. थोडा फेंट,
कलर कलर इसमें एक कलर ये है,
हा फेंटमध्ये हवं असेल तर फेंटमध्ये
ये ओजी कलर है.
Original colour.
हाँ,
वा. हे सगळं जेंट्स कलेक्शन आहे. तुमच्याकडे लेडीज कलेक्शन पण मिळतं.
वो भी है.
तर आता आपण अ, हे chappal बघूया. हे मुलांचे सँडल्स आहेत आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
हाँ, ये छः सौ पचास,
साडेसहाशे रुपये फक्त. आणि काही कमी जास्त होतात का तुमच्याकडे? बार्गनिंग होतं?
दस बीस पचास कम होता है बस.
म्हणजे थोडंसं तुम्हाला तुमची बार्गनिंग स्किल चांगली असेल ना तर थोडेसे पैसेही कमी होतात. तर अ, हे साडेसहाशे रुपये. आणि यातलं हे कितीला आहे?
ये भी सेम,
सेम. आणि तिकडचे मागचे सेम आहेत.
ये भी सेम.
म्हणजे हे पूर्ण शूज तुम्हाला साडेसहाशेला मिळणार आहे. आणि इकडचे मॉजडी जे आहेत ते कितीला?
मो, मोजड़ी ये थ्री फिफ्टी का है, ऐसे मिलेंगे चाइना सेप में, ये फोर फिफ्टी का है, ये भी फोर फिफ्टी का है.
हम्म. ओके
इससे भी भारी मोजड़ी रहता है साढ़े पाँच सौ छः सौ तक.
ओके. आणि हे बेल्ट जे आहेत तुमच्याकडे ते सुद्धा लेदरच आहे.
ये पूरा लेदर है.
ओके. सो आपण पुढे जाऊयात आणि पुढे सुद्धा तुम्हाला आता आपण जेंट्सचं कलेक्शन दाखवलेलं आहे, आता लेडीज कलेक्शन पण त्यांच्याकडे आहे. सो
ये आवाज वाली chappal है, बाईस सौ रुपये की,
आवाज आली मतलब
चलने पे आवाज आता है.
आवाज ऐकताय तुम्ही? वाव. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आपण चालताना जो कर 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 आवाज येतो kolhapuri चपलांमध्ये, तो हा- हे chappal आहे. थोडंसं फुगीर असतं पुढून आणि हे एकदम ओरिजिनल chappal आहे, कारण kolhapuri चपलातून आवाज येणं हे कंपल्सरी आहे. आणि जर आवाज येणारी chappal तुम्ही घातली असेल ती अस्सल kolhapuri
ये उसी चमड़े में बना, विदाउट आवाज का है,
विदाऊट आवाज. ओके. आणि अ, ह्या सगळ्या महिलांच्या आहेत की लेडीजच्या आहेत की जेंट्स आहेत?
लेडीज ही है.
त्या लेडीजच्या आहेत का आणि ह्या जेंट्सच्याच आहेत का? सो हा एक पॅटर्न त्यांच्याकडे आहे. म्हणजे जर तुम्हाला अंगठ्याचा पॅटर्न हवा असेल तर तो सुद्धा. याची काय प्राइस आहे?
ये सेवन फिफ्टी का है,
साडेसातशे रुपये. ओके. वा. आणि हे सगळं आतमध्ये काय ठेवलंय?
kolhapuri है.
ते तुम्ही बनवतात का इकडे? सो
ये कोल कोल्हापुर से कारखाने से बन के आता है.
बनून येतात. ओके. सो आपण इथे बघितलं तर त्यांनी अजून खूप सारा अ, गोष्टी ठेवलेल्या आहेत चपलात, अजून व्हरायटी ठेवलेली आहे जी कोल्हापूरवरनं डायरेक्ट येते. सो कोल्हापूरला तुमचं शॉप आहे का?
नहीं, शॉप नहीं है कोल्हापुर में, कारखाना है.
कारखाना आहे तुमचा. ओके. सो आता आपण लेफ्ट हँड साईडला बघूयात, तिथे म- महिलांच्या चपला आहेत, त्याचबरोबर इथे सगळे जेंट्स शूज आहेत. सो आपण इकडे लेडीजचं बघूया. हे पण तुमचंच दुकान आहे?
हाँ,
ओके. सो इथे आपण बघितलं ना तर इथे सगळ्या लेडीजच्या चपला आहेत आणि ह्या सगळ्या लेडीज chappal आहेत.
बघा, सो
ये ये हिल में है, ये फ्लैट है, ये फ्लैट, ये फ्लैट है।
ये हिल हिल आहे. हम्म. या हि हिलची काय प्राइस आहे?
छः सौ पचास, ये छः सौ रुपये फ्लैट।
साडेसहाशे रुपये, सहाशे रुपये. याला शिवायला वगैरे लागतं का?
कुछ नहीं, सिर्फ सोल लगाने का बस आगे। इसकी लाइफ अच्छी है।
सो आपण बघितलं ना तर एकदम मस्त आहे ही चप्पल. आणि याची काय प्राइस आहे?
ये ये छः सौ रुपये तक है। हिल में साढ़े छः सौ,
आणि ह्या या सगळ्या चप्पलांची किंमत?
ये साढ़े पाँच सौ रुपये तक, वही छः सौ तक आएगा,
आणि ही सा सहाशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळणार आहे ही चप्पल. तर याचबरोबर ही जी चप्पल आहे त्याची काय किंमत आहे?
साढ़े छः
सगळ्या महिलांच्या चपला साडेसहाशे आणि सहाशे रुपयात मिळतात. तर सहाशे रुपये आणि साडेसहाशे. मला ही प्रचंड आवडली आहे चप्पल, एकदम मस्त चप्पल आहे. ही पण बघू शकतो किती सुंदर सुंदर महिलांच्या चपला आहेत. याचबरोबर ना यांच्याकडे पर्सेस सुद्धा आहेत लेदरमध्ये.
सौ।
काय प्राइस आहे लेदरची?
ये साढ़े पाँच सौ रुपये का है।
दीडशे रुपयाची पण आहे का तुमच्याकडे काही पर्स?
ये एक सौ बीस तक है, ऐसे टाइप में आता है बटुआ ये सब
ओके, एकशे वीस रुपये.
एक सौ बीस, एक सौ चालीस, एक सौ पचास तक है।
तर तुम्ही काही लेदरमध्ये घ्यायला गेलात ना तर सगळ्यात स्टार्टिंग प्राइस खरं तर इकडची एकशे वीस आहे आणि ती आहे पर्स इकडची. सो स्टार्टिंग प्राइस एकशे वीस रुपये पर्समध्ये आहे. आणि पण बघितलं तर तुम्हाला जेंट्सचे वॉलेट सुद्धा मिळणार आहेत लेदरमध्ये इथे. जर तुम्हाला लेदरमध्ये वॉलेट हवे असतील तर ते सुद्धा आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन यांच्या दुकानात आहे. मोजडी आप-, आपण मोजडी बघितली, kolhapuri मोजडी बघितली, kolhapuri महिलांची चपला बघितल्या, जेंट्स चपला बघितल्या. जर तुम्हाला हव्या असतील kolhapuri चपला त्या पण मुंबईमध्ये, तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. जय महाराष्ट्र असं या शॉपचं नाव आहे आणि या शॉपमध्ये व्हिजिट करा आणि नक्की इकडे खरेदी करा. स्वस्त मस्त रेंज आहे, जास्त महाग नाही आहे आणि सुंदर क्वालिटी आहे, छान क्वालिटीच्या चपला इथे मिळतात. नक्की या व्हिजिट करा आणि नक्की शॉपिंग करा. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.